उन्हाळा आला की आपल्याला माठातील थंड पाणी प्यावंसं वाटतं. माठ विकत घेताना योग्य माठ कसा विकत घ्यावा, त्याचे फायदे काय आहेत, तसेच जुना माठ असेल तर त्यात पाणी थंड होत नसेल तर काय करावे? माती म्हणजे अनेक मिनरल्स आणि पोषक घटकांचा खजिनाच आहे. आपल्या पूर्वजांना त्यांचे महत्त्व ठाऊक होते, त्यामुळेच त्यांनी मातीची भांडी बनवली. त्याचा वापर कसा करावा याची संपूर्ण माहिती त्यांना होती. माठातील पाणी पिणे आपल्याला जणू अंगवळणीच पडले आहे आणि ती आपली आता परंपराच बनली आहे. मार्केटमध्ये आपल्याला हवे तसे माठ मिळतात. वेगवेगळ्या आकाराचे, वेगवेगळ्या डिझाईनचे सुद्धा माठ अवेलेबल आहेत. माझ्याकडे लाल कलरचा हा नळाचा माठ आहे. माठ घेताना नेहमी नीट तपासूनच घ्यायचा. शेवटी मातीने बनलेली वस्तू आहे, कुठे ना कुठे त्याला क्रॅक गेलेले असतात. माठावर खणखण आवाज येतो म्हणजे तो माठ परफेक्ट भाजलेला असतो. माठ तपासत असताना आतली बाजू पण बघा. आतून खरबडीत असणारा माठ हा चांगला असतो. बाहेरून मऊ असतो, परंतु आतून हा खरबडीतच असेल तरच पाणी झिरपले जाते आणि माठातील पाणी थंडगार पडते. भाजके माठ असले की आतून स्वच्छ धुवून घ्यायचं. हा जो माझ्याकडे माठ आहे हा 2 वर्ष जुना आहे, तरीसुद्धा या माठाला जेव्हा नवीन आणल्यानंतर ज्या पद्धतीने आपण पाणी भरून ठेवतो त्याच पद्धतीने पाणी भरून ठेवायला लागते. एक दिवस पाणी असंच भरून ठेवलं की पाणी माठात मुरले जाते आणि त्याचा मातीचा जो वास आहे तो निघून जातो. माठ जर नवीन असेल तर त्याचा थोडा मातीचा वास हा येतोच. माठ स्वच्छ करताना साबण, विम लिक्विड अजिबात वापरायचा नाही किंवा तारेच्या घासणीचा सुद्धा अजिबात वापर करायचा नाही. या माठाला बारीक अशी छिद्रे असतात, ती छिद्रे मोकळी करण्यासाठी आपण मिठाचा वापर करायचा. माठ मी आत्ताच धुवून घेतला होता, परंतु बघा अगदी एका मिनिटातच तो पूर्णपणे सुकायला लागलेला आहे. अगदी सगळ्या बाजूने तो सुकला जातोय, म्हणजे त्यात पाणी मुरलं जातंय. आपल्या घरात जर सगळ्यात मोठं पातेलं असेल, हा पूर्ण माठ त्यामध्ये बुडला जाईल असं जर एखादं मोठं भांडं असेल तर एक दिवस पूर्ण पाणी भरून त्या भांड्यामध्ये हा माठ भिजत ठेवायचा, म्हणजे पाणी व्यवस्थित यामध्ये मुरलं जाईल आणि माठ आपला व्यवस्थित तयार होईल. मार्केटमध्ये आता वेगवेगळे माठ अवेलेबल झालेले आहेत. डिझाईनच्या नावाखाली कच्चे माठसुद्धा विकायला आलेले आहेत. त्या माठांमध्ये अशा पद्धतीने पाणी मुरले जात नाही. पूर्ण भाजलेले माठ असले तरच त्यामध्ये पाणी मुरलं जातं आणि आतलं पाणी हे थंड होतं. मी पुन्हा एकदा माठ भिजवून घेते आणि आता याला मी मिठाने स्वच्छ करून घेणार आहे. जर तुम्ही नवीन माठ घेतला असेल तर आतल्या बाजूने सुद्धा मीठ टाकून हा माठ स्वच्छ करून घ्यायचा आहे. जास्त रगडून रगडून घासायचं नाही, नाहीतर त्याची जी लाल माती आहे ती बाजूला निघते. त्यामुळे मऊ स्क्रबने अगदी हलक्या हाताने मिठाने आपल्याला त्याची फक्त छिद्रे मोकळी करून घ्यायची आहेत. त्यानंतर माठ धुवून घ्यायचा. एक दोन वेळा स्वच्छ धुवून झाल्यानंतर तो आपल्याला पूर्णपणे पाण्याने भरून घ्यायचा आहे. पूर्ण माठ पाण्याने भरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला तो एक दिवस असाच भरून ठेवायचा आहे.
पुन्हा भरून झाल्यानंतर मी वरून पण पाणी मारून घेते आणि थोडासा भिजवून घेते आणि त्यानंतर हा माठ मी स्टँडवरती ठेवून घेते. तर हा भरलेला माठ एक दिवस असाच भरून ठेवायचा आहे. उद्यापर्यंत यातलं पाणीसुद्धा कमी होईल, त्या माठातून पाणी झिरपलं जाईल आणि पिण्याचं पाणी भरण्यासाठी हा माठ आपला तयार होईल. मिठाने स्वच्छ केल्यामुळे त्याची जी छिद्रे आहेत ती मोकळी होतात आणि पाणी माठातून झिरपत राहते, त्यामुळे माठ थंड राहतो. पर्यायाने माठातील पाणीसुद्धा थंड राहते. माठ हा नेहमी हवेशीर ठिकाणीच ठेवायचा, त्याला बाहेरची हवा मिळाली पाहिजे तरच माठातील पाणी अगदी थंड होते. शक्यतो चावी असलेला माठच आपण खरेदी करायला पाहिजे. माठाला चावी असेल तर पाणी घ्यायला सोपं जातं. सारखं ग्लास बुडवून पाणी घेतलं की पाणीसुद्धा खराब होतं आणि आपल्याला पण ते आवडत नाही. त्यामुळे नेहमी चावी असलेला माठच आपण खरेदी करायला पाहिजे. जर माठ जुना असेल आणि माठातील पाणी थंड होत नसेल तर त्याला सुती कापड पाण्यामध्ये भिजवून गुंडाळून ठेवायचं. कापड पण असं पाहिजे ज्यामध्ये पाणी मुरलं जातं. कपड्यामध्ये जास्त वेळ पाणी तसंच राहिलं पाहिजे. ते कापड वाळलं की पुन्हा भिजवून घेऊन माठाला गुंडाळून ठेवायचं. त्याप्रमाणे सुद्धा पाणी माठातील थंड होतं. हवेशीर मोकळी जागा नसेल किंवा खिडकीच्या साईडला जर जागा नसेल तर जिथे फॅन चालू असतो त्या फॅनच्या खाली म्हणजेच फॅन चालू असलेल्या रूममध्ये हा माठ आपण ठेवायचा. फॅनच्या वाऱ्याने या माठातील पाणी खूप थंड होईल. पिण्याच्या पाण्यासाठी हा माठ खरंच उपयुक्त आहे. फ्रीजमधलं पाणी पिण्यासाठी आपल्या शरीरासाठी ते योग्य नसतं, त्यामुळे नेहमी माठातलं पाणीच प्यायलं पाहिजे. पूर्णपणे एक दिवस हे पाणी मी याच माठात ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी माठ पुन्हा स्वच्छ करून त्यामध्ये पिण्याचं पाणी भरलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.